यूट्यूब चॅनलवर आज आपण आलेलो आहे बालाजी मोटर्स पेल्हार येथे. तर यांच्याकडे हे कमर्शियल म्हणजे कमर्शियल वाहनांचे विक्रेते आहेत. तर आपण दीपक सरांना भेटूया. दीपक सर, आपल्याकडे कोणत्या कोणत्या गाड्या अवेलेबल आहेत आता नवीन स्टॉकमध्ये?
आता आपल्याकडे आयसर आहे, टाटाची 407 आहे, महिंद्रा पिकअप आहे आणि टाटा एसमध्ये व्हेरियंट आहेत.
आणि लोनची फॅसिलिटी कशी अवेलेबल आहे आपल्याकडे? ऑल महाराष्ट्र कसं काय आहे? भरपूर लोक विचारत असतात. तुमच्या इंस्टाग्राम पेजला पण व्हिडिओ तुम्ही अपलोड करता तेव्हा कमेंटमध्ये की हे येत राहतात, कमेंट येत राहतात की लोन कसं करणार तुम्ही, कुठे कुठे लोन करणार, काय डॉक्युमेंट्स लागणार, जरा एक्सप्लेन करा.
लोन संबंधात माहिती द्यायची तर ऑल महाराष्ट्र लोन फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे आणि प्रत्येक गाडीवरती 90% लोन बसतं, 10% तुम्हाला डाऊन पेमेंट करायला लागेल. आणि लोनसाठी जे काही डॉक्युमेंट लागतील तुम्हाला ते आहे Aadhaar card, PAN card, light bill जर स्वतःचं असेल तर ठीक, नसेल तर कोणाचं तरी दुसऱ्याचं लाईट बिल गॅरंटर म्हणून घेऊन आपण त्या पद्धतीने लोन करून देऊ शकतो.
आणि आता आपले लोकेशन एक्सप्लेन, म्हणजे लोकेशन नक्की एक्झॅक्ट कुठे आहे?
आपलं लोकेशन आहे वसई विरारमध्ये पेल्हार फाटा.
ओके, तर आता आपण बाहेरचा स्टॉक बघूया, आपल्याकडे कोणत्या कोणत्या गाड्या आहेत. तर चला बाहेर जाऊया.
ठीक,
सर, पहिली गाडी कोणती आहे आपल्याकडं?
आपल्याकडे आहे 2022ची सिंगल ओनर 2110, 20 फूटमध्ये गाडी आहे, 7.5 टन तिची पासिंग आहे, 11,990 तिचा GVW आहे. इन्शुरन्स तुम्हाला फर्स्ट पार्टी भेटेल आणि पासिंग तिची चालू आहे. 2022चा गाडी आहे, गाडी बघून घ्या.
आणि गाडीवरती लोन फॅसिलिटी वगैरे अवेलेबल आहे ना?
हो, गाडीवरती तुम्हाला 90% लोन बसून जाईल, 10% तुम्हाला हिचा डाऊन पेमेंट करायला लागेल. दुसरी गाडी आपल्याकडे आहे टाटा 710, सिंगल ओनर गाडी आहे ही पण. चारी टायरीचे ओके आहेत, इन्शुरन्स पासिंग सगळं काही पेपर क्लिअर आहे. ही पण तुम्हाला 90% लोनवरती आणि 10% डाऊन पेमेंटवरती ही गाडी भेटून जाईल. पुढच्या गाडीकडे जाऊया आपण.
पिकअपमध्ये भरपूर साऱ्या गाड्या आपल्याकडे आहेत. तर पहिली गाडी कोणती आहे आपल्याकडे?
ही आहे महिंद्राची बोलेरो कॅम्पर.
कॅम्पर का?
हा, महिंद्रा बोलेरो कॅम्पर. याच्यामध्ये 5 सीटर येतात आणि मागे लोडिंग कॅपॅसिटी येते. पॉवर स्टेअरिंगमध्ये गाडी आहे, 2019ची मॉडेल आहे, चारी टायर ओके, सिंगल ओनर गाडी आहे, इन्शुरन्स पासिंग सगळं काही क्लिअर आहे. पुढच्या गाड्या आपल्याकडे आहेत मॅक्सी ट्रकची जोडी आहे आपल्याकडे.
मॅक्सी ट्रकची जोडी.
एक 2017ची गाडी आहे आणि एक 2018ची गाडी आहे. दोन्ही गाड्यांचे पेपर वगैरे क्लिअर आहे आणि टायर वगैरे ओके, इन्शुरन्स पासिंग सगळं काही क्लिअर भेटेल. दोन्ही गाड्यांवरती लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. दोन्ही गाड्यांवरती 90% लोन भेटेल आणि 10% आपल्याला डाऊन पेमेंट करायला लागेल. त्यानंतरची गाडी आपल्याकडे आहे 2019ची 1.7 आहे आणि ही गाडी सिंगल ओनर आहे, चारही टायर एकदम नवीन आहेत आपल्याकडे. इन्शुरन्स पासिंग सर्व काही क्लिअर आहे. 2 वर्षाची पासिंग येईल, 1 वर्षाचा इन्शुरन्स येईल. याचा ट्रेन 9 फूट लांब येतो आणि लोडिंग कॅपॅसिटीची 1 टन 700 किलो आहे.
1 टन 700 किलो.
हा, ही 2019ची BS4 मध्ये गाडी आहे.
BS4 आहे का?
येस.
आणि त्यानंतर ही कोणती गाडी आहे?
त्यानंतरची गाडी आपल्याकडे पुन्हा आहे मॅक्सी ट्रक आहे. ही 2019ची गाडी आहे.
ही मॅक्सी ट्रक आपल्याकडे पॉवर स्टेअरिंगमध्ये आहे आणि ओपन बॉडीमध्ये, टायर वगैरे ओके तिचे आणि इन्शुरन्स पासिंग वगैरे सगळं काही क्लिअर येईल. गाडी बघायला तुम्हाला यायचं आहे बालाजी मोटर्स वसईमध्ये.
दीपक सर, आपल्याकडे तर पिकअप मध्ये भरपूर साऱ्या गाड्या आहेत. नालासोपारा आणि वसई विरारमध्ये पिकअप साठीच बालाजी मोटर्स ओळखलं जातं. तर आपल्याकडे टाटा एस मध्ये काय गाड्या आहेत का अवेलेबल मध्ये?
आहेत ना, टाटा एसमध्ये पण आहेत. या पुढे आपल्याकडे टाटा एसमध्ये ह्या दोन गाड्या ज्या आहेत, या दोन्ही टाटा एस गोल्ड आहे. दोन्ही 2019च्या गाड्या आहेत. दोन्हीचे इन्शुरन्स पासिंग सर्व काही क्लिअर येईल. दोन्ही सिंगल ओनर गाड्या आहेत.
Single owner,
हा, दोन्ही सिंगल ओनर गाड्या आणि दोन्ही BS4 आहेत.
BS4.
हा, दोन्ही गाड्या तुम्हाला बघायला भेटतील आपल्याकडे ऑफरमध्ये आणि दोन्ही गाड्यांची आपण कॉस्टिंग ठेवलेली फक्त 3,25,000 रुपये.
पर गाडी 3,25,000.
25,000 रुपये.
हा.
समोर या बसल्यावर अजून थोडंफार आपण मान सन्मान ठेवला जाईल आणि दोन्ही गाड्यांवरती फायनान्स होऊन जाईल. 90% तुम्हाला लोन भेटेल आणि 10% तुम्हाला डाऊन पेमेंट करायला लागेल.
आणि याच्यामध्ये पुढे एक गाडी आहे आपल्याकडे टाटा एस.
पुढे आपल्याकडे जोडी आहे ही.
हा.
ही गाडी आहेत एक्सल गाडी आहे ही समजायची.
एक्सल.
हा, ही गाडी पण साधी गाडीच येते.
हा.
ही 2019ची आहे आणि ही 2018ची गाडी आहे.
हा.
यांचे ही सुद्धा टाटा AC HT मॉडेलच आहे सेम, फक्त यांचा ट्रे जो आहे तो 8 फूट लांब येतो एक्सलचा.
हा. 8 फूट लांब येतो.
हा, आणि साधी गाडी आहे, सेन्सर वगैरे असं काही नाही याच्यामध्ये. आणि ही गाडी आहे 2018ची, पेपर वगैरे ओके आहे, टायर वगैरे ओके आहे.
हा.
ही पण गाडी 2019ची आहे, हिचे पण पेपर आणि टायर ओके आहे.
ओके. हा.
या गाडीची कॉस्टिंग आपली आहे 3 लाख रुपये आणि या गाडीची कॉस्टिंग आपली आहे 3.25 लाख रुपये.
3.25 लाख रुपये.
हा, दोन्ही गाड्यांवरती लोन वगैरे होऊन जाईल. आता आपल्याकडे ही अजून एक आहे, 2019ची गोल्ड आहे. हिचे सुद्धा पेपर वगैरे क्लिअर आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि हिची सुद्धा कॉस्टिंग आपण 3,25,000 रुपये ठेवलेले आहे. दुसरी पुढची गोल्ड आपल्याकडे आहे, 2023ची गाडी आहे. ही सुद्धा सिंगल ओनर गाडी आहे, फक्त 30,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे.
23.
पुढच्या दोन गाड्या आपल्याकडे आहेत, त्या आहेत टाटा AC gold. दोन्ही 2019च्या BS4 diesel गाड्या आहेत आणि दोन्ही सिंगल ओनर गाड्या आहेत. दोन्हीचे टायर वगैरे ओके आहेत एक आणि दोन्हीचे इन्शुरन्स पासिंग सर्व काही क्लिअर भेटेल. दोन्ही गाड्यांचे कोट आपण 3,25,000 रुपये करतोय. बसल्यावर थोडंफार कमी जास्त करणार. आपण आतापर्यंत सगळ्या डिझेल गाड्या बघितल्या, पिकअप बघितल्या, टाटा एस बघितल्या. आता आपल्याकडे एक CNG आणि पेट्रोलमध्ये पण तुम्हाला मी गाड्या दाखवतो, चला.
दीपक सर, आता कोणती गाडी आहे आपल्याकडे?
आपल्याकडे ही आहे मारुती सुझुकीची कॅरी आहे. 2021ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
हा. हा.
इन्शुरन्स पासिंग सर्व काही क्लिअर आहे.
हा.
पेट्रोल आणि CNG मध्ये हा ऑप्शन आहे.
पेट्रोल आणि CNG.
Yes, गाडीचं कोट आपण करतोय 4,40,000 रुपये. यावर सुद्धा आपल्याला लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे फुल महाराष्ट्र. पुढची गाडी आपल्याकडे आहे महिंद्रा बोलेरो कॅम्पर आहे. पुन्हा एकदा 2017ची गाडी आहे आणि डिझेल मॉडेल, 2017 BS4मध्ये power steering plus AC गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि यामध्ये AC तुम्हाला अवेलेबल आहे.
हा.
2017ची गाडी आपण कोट तिचं ठेवलेले आहे 5,50,000 रुपये.
5,50,000 रुपये.
हां, आणि दुसरी एक गाडी आहे 2017ची 1.5. हिचा ट्रे सुद्धा 9 फूट येतो आणि 1 टन 500 किलो हिची पासिंग आहे. ही सुद्धा सिंगल ओनर गाडी आहे, पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे आणि हिचा सुद्धा कोट आपण 5,60,000 रुपये ठेवलेला आहे. दोन्ही गाड्यांवरती लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. 10% तुम्हाला डाऊन पेमेंट करायला लागेल आणि 90% तुमच्याकडे लोन फॅसिलिटी होऊन जाणार.
या सर्व गाड्या बघायला याला कुठं लागेल?
या सर्व गाड्या बघायला तुम्हाला यावं लागेल वसईमध्ये. मुंबई गुजरात हायवे आहे, हायवेच्या बाजूला पेल्हार फाटा आहे, पेल्हार फाट्यावरती आपलं
ऑफिस आहे का?
ऑफिस आहे. कोणती गाडी घ्यायची आणि कोणती नाही घ्यायची हे जर तुमच्या मनामध्ये कन्फ्युजन असेल तर स्क्रीनवरती आपला नंबर दिलेला आहे. आम्ही तुम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन केलं जाईल आणि कुठल्याही गाडीबद्दल तुम्हाला काहीही डिटेल लागली तर कधीही फोन करा आणि अधिक माहितीसाठी तुम्ही व्हिजिट करा. धन्यवाद.
Thank you sir.